हे कोणते आहात?
कालेटा कालेटा कालेटा
नाही, याचं नाव कालेटा. हां, हे काय फ्राय करायचे असतात फक्त?
फ्राय करायचं.
अरे,
रक्त शुद्ध होते त्याने. 100चे.
रक्त शुद्ध होतं. अरे बाप.
साफ एकदम क्लीन रक्त.
हे काय पावसाळ्यात जातं फक्त?
पावसाळीच फक्त.
पावसाळी मासा आहे. कसे दिले ना वाटा सांगा.
100चा वाटा.
अरे अरे, महाग सांगितलं ग, महाग सांगितलं लय.
अरे 200 रुपये वाटा आहे बाबा. महाग नाही, स्वस्त आहे उलट. पाऊस येते म्हणून.
खाडीचे आता हे. नीट सांग मला, घ्यायचं आहे आता.
हो, 100ला बाबा, कमी नाही तर वाढून देणार.
बघ ना, ते असं बघ, 50ला घेतो.
नाही नाही, 50ला नाही बाबा, आम्हाला नाही भेटणार. मग काय, येड्यासारखे तो टब भरून ते बहुतेक वाटा काय.
सो हा मी आज पहिल्यांदा ट्राय करणार आहे. छान वाटतो मासा आणि त्यांनी मला जरा इन्फॉर्मेशन सांगितली खूप चांगली चांगली. फ्रेश आहे, मस्त आहे. अलिबागच्या बाजारात मग मिळालेला कालेटा मासा. सो हा मला मासा 100 रुपयाला वाटा मिळाला एवढा. सो ही साईज खूप चांगली आहे, म्हणजे बघितलं तर माझ्या हाता एवढी साईज आहे. सो मला योग्य किमतीत मिळाला आहे का जरा मला सांगा, की मला महाग मिळाला आहे. मला ह्याचा भाव जास्त माहीत नाही, कारण मी हा पहिल्यांदाच घेतला आहे. आणि मी साफ कसं करायचं हे जरा विचारल्यामुळे मी ह्याचं फक्त डोकं काढायचं असतं, जी थोडी पोटातली घाण असते, आणि झाला हा मासा पूर्णपैकी साफ. म्हणजे जास्त काही घाण नसते, सेम मांदेली टाईप. सो मला हा योग्य किमतीत मिळाला आहे का प्लीज मला कमेंट करून सांगा. या माशाचा असा काही उग्र वास येत नाही बाकीच्या माशांसारखा. सो छान वास येतो आणि साईज पण छान मिळाली मला, मला आवडलं आहे. सो मला चव पण आवडेल, मला खात्री आहे. ह्याची बनवायची ग्रेव्ही, त्यासाठी हे छानपैकी मस्तपैकी या साईजमध्ये कट करून घेतो आहे. जेवढे तुम्ही छोटे चिराल तेवढे शिजायलाही चांगले. तुमच्या इथे या माशाला काही वेगळं नाव आहे का, का कलेटेच म्हणतात? सो मला जरा कमेंट करून सांगा, कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं नाव असू शकतं. सो मला प्लीज कमेंट करून सांगा. सो तुम्ही मला प्लीज कमेंट करा, मी सगळ्यांना रिप्लाय देत असतो. मस्तपैकी मॅरिनेशनसाठी घेतोय आपण.
जरासं शिजलं.
मस्तपैकी पाणी आता ॲड केलं आहे, झाकण ठेवून एक चांगली छान मस्तपैकी वाफ घ्यायला आले. मस्तपैकी कालवण तयार झालं आहे, मस्त घमघमाट सुटला आहे, एक नंबर मस्त.